श्री स्वामी समर्थ सर्वांना. पहा, दोन हजार पंचवीसमधले खंडग्रास सूर्यग्रहण हे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार रविवार या दिवशी आले आहे आणि या दिवशी सर्व पित्री अमावस्या देखील आलेली आहे. पितृपक्षातील सर्व पित्री अमावस्या अतिशय महत्त्वाची मानली जाते. ही अमावस्या आणि सूर्यग्रहण हे एकाच दिवशी आलेले आहे. मग आपण या दिवशीचे श्राद्ध घालू शकतो का, किंवा ग्रहण किती वाजता सुरू होणार आहे, गर्भवतींनी वेद कधी पाळावे, नियम पाळायचे का नाही पाळायचे, या सर्व विषयीची माहिती आपण थोडक्यात बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. बघा, दोन हजार पंचवीस या वर्षातले शेवटचे खंडग्रास सूर्यग्रहण हे असणार आहे आणि हे एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी असणार आहे. आता हे सूर्यग्रहण पहा, हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे आपल्याला कोणतेही वेद नियम आपल्याला सुतक काळ आपल्याला पाळायची गरज नाही. आता गर्भवतींनी वेद पाळावे का, तर पहा, गर्भवतींनी देखील कुठल्याही प्रकारचे वेद सुतक पाळण्याची गरज नाही, कारण हे सूर्यग्रहण भारतात दिसणार नाही. आता सूर्यग्रहण हे सूर्याला लागून राहतं बघा, आणि सूर्य हा संपूर्ण देशात दिसत दिसत असतो. जरी ग्रहण भारतात दिसलं नाही तरी हे ग्रहण सूर्याला स्पर्श केलेलं असल्यामुळे जो सूर्यग्रहणाचा वेध असेल किंवा सूर्यग्रहणाच्या वेळेत गर्भवती महिलांनी शक्यतो बाहेर जाणं टाळावं. बाकीचे नियम जरी नाही पाळले तरी चालेल, तुम्ही या दिवशी सूर्याकडे थेट बघू नका आणि या वेळेत बाहेर जाणं तुम्ही टाळायचं आहे. बाकी आपल्याला कोणतेही नियम पाळण्याची गरज नाही. आता या दिवशी सर्व पित्री अमावस्या देखील आहे. आता सर्व पित्री अमावस्येच्या ज्या काही सेवा असतील, उपाय असतील, त्या आपल्याला करायच्या असतील ते सर्व उपाय आपण करू शकतो. ज्यांना या दिवशी यांच्या पितरांचे श्राद्ध घालायचे आहे ते देखील या दिवशी श्राद्ध हे घालू शकतात, कारण सूर्यग्रहण हे भारतात दिसणार नाही. त्यामुळे तुम्ही सूर्यग्रहण भारतात दिसत नसल्यामुळे तुम्ही तुमच्या पितरांचे श्राद्ध तिथी या दिवशी करायची आहे. पितरांना स्मरून तुम्हाला पितरांसाठी तर्पणविधी, पिंडदान, सूर्याला पाणी देणं या गोष्टी आपण करू शकतो. त्याचप्रमाणे बघा, गर्भवतींनी देखील, वयोवृद्धांनी देखील, आजारी व्यक्तींनी देखील या दिवशी कोणत्याही प्रकारचे ग्रहणाचे वेद नियम पाळण्याची गरज नाही.